बेलसर माळशिरस गटात राजकीय महाभारत, दिग्गज आले आमने सामने. मंडळी, पुरंदर तालुक्यातील माळशिरस बेलसर जिल्हा परिषद गटात यंदाची निवडणूक ही अत्यंत चुरशीची होण्याची चिन्ह दिसत आहेत. या गटात प्रमुख पक्षाबरोबरच स्थानिक नेत्यांची वैयक्तिक ताकदही निर्णायक ठरणार असल्याची चर्चा सुरू आहे. मंडळी, या प्रभागात काँग्रेसकडून अनुभवी चेहरा म्हणून दत्ता झुरंगे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. मागील कार्यकाळात जिल्हा परिषद सदस्य असल्याचा अनुभव त्यांच्याकडे आहे. स्थानिक पातळीवर घराघरात संपर्क असल्याची चर्चा असून संघटनात्मक जाळे हे मजबूत त्यांचे मानले जात आहे. तर दुसरीकडे शिवसेनेचे पारंपरिक पकड असलेले रमेश इंगळे हे आमदार विजय शिवतारे यांच्या निकटवर्तीयांपैकी एक मानले जातात. त्यामुळे स्थानिक पातळीवरील शिवसेना संघटनेची ताकद त्यांच्या मागे उभी राहण्याची शक्यता व्यक्त होत आहे. त्याचबरोबर भाजपकडून संघटनात्मक मोर्चे बांधणी करण्यासाठी ओळखले जाणारे अजय इंगळे यांना भाजपकडून उमेदवारी देण्यात आलेली असून माजी आमदार संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली भाजप हा गड जिंकण्याच्या तयारीत असल्याचे चित्र आहे. त्यातच राष्ट्रवादीची वारसदार ओळख म्हणून गौरव कोलते यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. राजकारणाच्या तुलनेत नवे असलेले तरी विजय कोलते यांचे पुत्र असल्याने स्थानिक पातळीवर ओळख आहे. मात्र पक्षातील अलीकडच्या घडामोडीमुळे प्रचाराची गती काहीशी मंदावलेली चर्चा इथे या प्रभागात आहे. त्यातच शिवसेना उबाठाकडून नवा चेहरा अमोल कामठे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. अलीकडे पक्षात सक्रिय झाल्याने त्यांना संघटन उभं करण्यासाठी अधिक मेहनत घ्यावी लागणार असल्याचे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. तर मंडळीच, एकूण काय तर बेलसर माळशिरस गटात ही लढत केवळ पक्षामध्ये नसून अनुभव विरुद्ध नव्या नेतृत्वाची तसेच स्थानिक विरुद्ध संघटन शक्ती अशी बहुआयामी ठरत आहे. मतदारांचा कल, शेवटच्या टप्प्यातील प्रचार, स्थानिक मुद्दे आणि वैयक्तिक संपर्क यावर मोठ्या प्रमाणात अवलंबून राहील. ही निवडणूक तालुक्यातील राजकीय समीकरणे बदलणारी ठरणार आहे. मंडळी, अशाच नवनवीन बातम्यांसाठी आणि लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या चॅनलसोबत जोडलेले राहा. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.